नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. सध्या बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले आहेत आणि त्या पाच कायद्यामधील झालेल्या बदलानुसार सहकारी बँकेतील संचालकाचा कार्यकाळ मुदतीसंदर्भात मोठे महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत आणि त्या बदलाची आपण नोंद घेणं ही काळाची गरज ठरणार आहे. या संदर्भात आपण एक जनरल विवेचनचा मार्ग स्वीकारू. केंद्र सरकारने गेल्या मंगळवारी लोकसभेत पाच बँकिंग कायद्यांमध्ये बदल करणारे बँकिंग सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केले आहे. या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की या बदलांमुळे बँक प्रशासन मजबूत होणार आहे. बँकांकडून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला अहवाल देण्यामध्ये सतत सातत्य मिळणार आहे. ठेवीदार आणि गुंतवणूकदारांना चांगले संरक्षण मिळणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमधील लेखापरीक्षणाची एकंदरच गुणवत्ता सुधारणार आहे. तसेच सहकारी बँकातील अध्यक्ष व पूर्ण वेळ संचालकाव्यतिरिक्त इतर संचालकांचा कार्यकाल कालावधी देखील वाढणार आहे. या विधेयकाद्वारे Reserve Bank of India Reserve Bank of India कायदा एकोणीसशे चौतीस, बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास, स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा, बँकिंग कंपनीत उपक्रमाचे संपादन आणि हस्तांतरण कायदा एकोणीसशे सत्त्याहत्तर व एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बदल करण्यासाठी एकूण सात महत्त्वाच्या बाबी जरी असल्या तरी एकंदर एकोणीस सुधारणा या कायद्यांमध्ये करण्यात आलेल्या आहेत. सर्व बदल अतिशय स्वागतार्ह आहे आणि सहकारी कायद्यातील डायरेक्टरांच्या संदर्भात जे बदल झाले त्या संदर्भात आता आपण उहापोह करणार आहोत. दोन हजार अकरा साली भारतीय राज्यघटनेच्या सत्त्याण्णवव्या दुरुस्तीप्रमाणे प्रत्येक सहकारी बँकेतील संचालकाची मुदत एकावेळी पाच वर्ष ठरवण्यात आली होती आणि त्यात त्यांच्या पुनर्निवडून निवडून येण्याचा अधिकार कायम ठेवण्यात आला होता. तथापि सहकारी कायद्यातील तरतुदीनुसार सहकारी संचालकाची महत्तम म्हणजे अधिक मॅक्सिमम मुदत ही आठ वर्ष निश्चित करण्यात आली होती. राज्यघटनेतील दुरुस्तीनुसार प्रत्येक वेळी पाच वर्षाचा कार्यकालावधी दिल्यास दहा वर्षाचा कार्यकालावधी संचालकास मिळू शकतो, परंतु सहकारी कायद्यानुसार हा कालावधी सलग आठ वर्षाचा ठरविण्यात आला होता. सबब संचालकास राज्यघटनेने पूर्ण दहा वर्षाचा कार्यकालावधी दिला असताना आठ वर्षानंतर सदर पद सोडणे संचालकाला आवश्यक ठरणार होतं. सबब सत्त्याण्णवव्या घटना दुरुस्तीच्या अधीन राहण्यासाठी यात आता बदल करण्यात आला असून सहकारी बँकेतील तिथल्या संचालकांना मिळणारा कार्यकाल कालावधी सलग आठ वर्षावरून दहा वर्ष करण्यात आला आहे. कोणताही बदल जर पूर्वलक्षित तारखेपासून केला नसेल तर तो सर्वसाधारणपणे दुरुस्तीच्या तारखेपासून भावी काळासाठी लागू होतो असे संकेत आहेत, नियम नाहीत. त्यामुळे सद्य सहकारी बँकांच्या संचालकांना येथून पुढे दहा वर्ष कार्यकाळ मिळण्याची संधी निर्माण झाली आहे.
तथापि केंद्र सरकार यावर काय निर्णय घेते यावर बरंच अवलंबून राहणार आहे. जर केंद्र सरकारने संकुचित दृष्टिकोन घेतला तर सर्व सद्य सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक, सहकार महर्षी, सहकाराचे जाणकार या सहकार चळवळीमधनं बाहेर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतका गंभीर परिणाम या बदलाचा सहकार खात्यावर, सहकार सेक्टरवर होऊ शकतो. काही संचालकांनी त्यांना आठ किंवा दहा वर्षाचा कालावधी अधिक मिळावा म्हणून राजीनामे दिले आहेत. त्यांच्या मते सदर कालावधी म्हणजे आठ किंवा दहा वर्षाचा कालावधी हा सलग असला पाहिजे. त्यात त्यांनी राजीनामे दिल्याने हा कालावधी पूर्ण होत नाही असं त्यांचं वैयक्तिक मत आहे. सबब कायद्याप्रमाणे त्यांना आणखी आठ दहा वर्षाचा कार्यकाळ मिळाला पाहिजे असं त्यांचं मत आहे, परंतु त्यामध्ये तथ्य नाही. कायदा सांगतो संचालकास दोन वेळा दहा वर्षाचा महत्तम कालावधी दिला जाणार आहे. त्यात संचालकाने त्या कार्यकाळ कालावधीचा पूर्ण उपयोग करायचा का नाही हे त्या संचालकाने ठरवायचे आहे. राजीनामा दिला तर संचालकाने कार्यकाळाचा योग्य वापर केला नाही असे समजले जाईल. सबब त्यांना राजीनामा दिल्याचा फायदा होणार नाही. कायद्याने दोन पाच वर्ष दोन पाच वर्षाचे कार्यकाळ कालावधी दिलेले असल्याने हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांनी त्यांच्या लोकसभेतील या विषयावरील अभ्यासपूर्ण जोशयुक्त भाषणात या स्पष्टीकरण मागितले होते. तथापि त्यावर अर्थमंत्र्यांनी मौन साधले होते. थोडक्यात सांगायचं म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे, यामध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे. दुसरा एक सर्वसाधारण संचालकांसाठी मुद्दा आला आहे, जो बदल आहे बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये आणि सहकार कायद्यामध्ये. सध्या एक बँकेचा सहकारी संचालक दुसऱ्या सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर काम करू शकत नाही. याला फक्त रिझर्व्ह बँकेने नियुक्त केलेले संचालक अपवाद ठरू शकतात. नवीन बदलानुसार केंद्रीय सहकारी बँकांच्या संचालकांना ते सदस्य असलेल्या राज्य सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर देखील आता काम करण्याची अनुमती देण्यात आलेली आहे. मध्यवर्ती सहकारी बँकांच्या संचालकांना राज्य सहकारी बँकांच्या संचालक मंडळावर काम करण्याची परवानगी दिल्याने सहकारी बँकिंग क्षेत्राच्या विविध स्तरातील उत्तम समन्वय आणि धोरणात्मक संरेखन वाढून प्रशासन सुधारेल अशी केंद्र सरकारची अपेक्षा आहे. राज्य स्तरावर घेतलेले निर्णय हे व्यावहारिक अनुभव आणि केंद्रीय स्तरावर मिळालेल्या अंतर्दृष्टीद्वारे सूचित केले जातात. त्यामुळे सहकारी बँकांचे पर्यवेक्षण आणि व्यवस्थापन सुधारण्यास मूळ मदत होईल ही मूळ अपेक्षा या बदलामागं आहे. त्यामुळं हे दोन्ही बदल आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचे ठरतात. जर हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.